नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहो. मी आहे Meghraj Naitam, एक पात्र जिल्हास्तरीय पुरस्कार तसेच नाटककार. तर मित्रांनो, आज आपण खास ऐकणार आहोत ग्रामपंचायती या विषयावरती माहिती. मित्र, सरपंच साहेबांनी सांगितलं चपराशाला की जा, गावामध्ये अनाऊन्समेंट करून टाक की प्रत्येकाने घरकुलाचा लाभ घ्यावा, शबरी, रमाई आणि तसेच मोदी आवास योजना यासाठी कागदपत्रे सांगितले. कास्ट, नमुना 8, आधार कार्ड, बँक अकाउंट, जे काही ग्रामपंचायत ठराव आहे ह्या सर्व कागदपत्रे लागतील असे अलाउन्स कर. असं सांगितल्यानंतर चपराशाने जसेच अलाउन्स केलेत, अनाऊन्समेंट झाल्यानंतर लगेच लोकाला ऐकायला तर गेलं, परंतु जात असताना काही होऊ शकते ऐकायला नाही आलं त्यांना. ते लोक विचारत होते, बाबा कशाचा अलाउन्स हो? अशा अशा पद्धतीनं घरकुलाचा. हां, तर काय लागते त्याच्यासाठी, काय काय कागद लागते? मग तो सांगायचा आधार कार्ड, ठराव, कास्ट, नमुना 8 अशा पद्धतीने इत्यादी कागद लागते. बरं ठीक आहे. नंतर लगेच दुसरीकडे गेलं आणि नंतर लोकांना विचारलं का बापू काय काय लागते? त्यानं सांगितलं का आधार कार्ड, बँक अकाउंट, झेरॉक्स ह्या गोष्टी लागते. तिसरीकडे जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे त्यांना लोक विचारले, बापू काय काय लागतात? तर अशा पद्धतीने सांगितलं. बायकोनं सांगितलं चपराशीला की जा हो, साखर नाही, तेल नाही, मीठ नाही, घेऊन या. असं सांगितल्यानंतर चपराशी दुकानात गेला. दुकानदार म्हणाले काय पाहिजे? तिथे सांगायला लागला कास्ट, नमुना 8, बँक अकाउंटची झेरॉक्स. मित्रांनो, हे झाली गमतीशीर गोष्ट. मित्रांनो, ग्रामपंचायतीची गंमत फार मोठी असते. आपण या कहाणीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आणि कहाणी ही काल्पनिक आहे. मित्रांनो, ग्रामपंचायत म्हटले की त्यामध्ये सरपंच, सदस्य, सचिव आणि एक शिपाईसुद्धा आणि पाणी पुरवठावालेसुद्धा कर्मचारी असतात. मित्रांनो, आज आपण खास चर्चा करणार आहोत ती म्हणजे 5 वर्ष काय नाही. मित्रांनो, सरपंच म्हटलं की प्रत्येक सरपंचाला असं वाटते की आपण गावाकरिता काही ना काहीतरी केलं पाहिजे, पहिला मुद्दा. तर मित्रांनो, असाच शांतारामला सुद्धा आमच्या बोमलवाडीतील त्याला सुद्धा वाटलं की आपण गावकऱ्यासाठी काहीतरी एक योजना केली पाहिजे. ती योजना त्यांच्या मनामध्ये कल्पना आली आणि त्या कल्पनेनुसार सरळ आपल्या जा सर्व सदस्य लोकांना ग्रामपंचायतमध्ये मीटिंग आहेत असं बोलावून आण असं सांगितलं. तो जो चपराशी आहे तो धावत धावत गेला आणि सर्व सदस्यांना सांगितलं की चला आज ग्रामपंचायतमध्ये मीटिंग ठेवल्या आलेली आहे, त्याकरिता सरपंचांनी सांगितलं आहे तर तुम्हाला ताबडतोब यावं लागेल. असं सांगितल्यानंतर सर्व सदस्य लोक, सरपंच, सचिव जे काही होते कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित झाले. तर मित्रांनो, गोष्ट ठरली, सदस्यांना वाटायचं की अचानक हे ठरल्यानंतर सगळेजण बसलेले होते. आता बसल्यानंतर लगेच सरपंच एका सदस्यानं विचारले की सरपंच साहेब, अहो आम्ही तर आलोच, पण नेमकं कारण तरी काय, कशासाठी मीटिंग बोलावली? तर सरपंच साहेबांनी सांगण्यास सुरुवात केली की बाबा रे, आता आपल्याला नाही म्हटलं तरी 3 वर्ष झालेच, तर आपण ठरवलं की आपल्या गावाकरिता एक बक्षीस यावं आणि बक्षीस असं थोडं मिळणार आहे, तर त्यासाठी आपण एक मोठा भारी मोठा एक कार्यक्रम घ्यायचा आहे.
तो कसला? अहो, त्यानं काय होणार माहिती आहे का? एकतर आपल्या गावाचं नाव पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात आपलं नाव सुद्धा होईल आणि आपल्या ग्रामपंचायतला बक्षीससुद्धा मिळेल. तर सदस्य म्हटलं, ठीक आहे ना, ही योजना चांगली आहे, त्याकडे आपल्या आपल्या गावाचं सुद्धा नाव होईल. तसं म्हणल्याप्रमाणे ठरलं. तर नेमकं आपल्याला कार्यक्रम घ्यायचा तरी कोणता? तर सरपंच सांगितलं, काही नाही, आपल्या गावामध्ये खास म्हणलं तर आपण सिरबोडी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. सिरबोडी म्हणजे नसबंदी. हा, तर नसबंदी असं म्हटल्यानंतर सदस्याची जीभ चावली. नाही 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 नाही, छे छे, हे असला कार्यक्रम घेतल्यावर आपल्याला बक्षीस मिळेल, मिळण्याचं तर राहो, परंतु याच्यात लोकंसुद्धा सहभागी होईल. आणि नंतर एक गोष्ट आहे, ती म्हणजे खर्चाची बाब. अहो, एवढं खर्च आपल्याला परवडेल का, असं म्हणून सदस्यांना नकार दिला आहे का. तर त्या ठिकाणी सरपंच, अहो, यात काय गोष्ट आहेत, आपण काही ग्रामपंचायतकडून आत निधी राहते त्यातून खर्च करायचा. आणि एक गोष्ट उरली म्हणजे ती म्हणजे कसं आहे, आपण गावकऱ्यांकडून सुद्धा घ्यायचं आहेत. नको नको, माहितीच आहेत, गेल्या 5 वर्षामध्ये आपण सुद्धा हगणदारी या मुक्त मिशनमध्ये सुद्धा सहभागी झालो होतो. त्यात काय झाले? अहो, आपलं बक्षीस तर अहो, जे 5 महिला मंडळी होत्या ना आपल्या गाणं म्हणणाऱ्या, त्यांच्या तोंडाला सुद्धा पाण्याचा फेसून फेस झाला. अहो, थुकासुद्धा निघे नाही असे त्यांना गाणं म्हणायला लागला. BDO साहेबांनी म्हणा गाणं, स्वच्छ गाव करूया, झालं हेच चालू. अहो, आमदार आले, स्वच्छ गाव करूया, CO आले, स्वच्छ गाव. अहो, इतके जण येऊ येऊ ते नुसतं गाणं म्हणत होते, पण सुद्धा त्यांना बक्षीससुद्धा मिळालं नाही. नुसता खर्च झाला आपल्या गावाचा. नाही नाही नाही, असले कार्यक्रम घ्यायचे नाहीत, लागेल तर दुसरी योजना असेल तर सांगा. सरपंचाच्या डोक्याला अनेक ताप आला. मित्रांनो, एवढी कल्पना त्या सरपंचानं सुचवली आणि सदस्य लोक नाही म्हणून राहिले. आणि त्यामध्ये एक होता बुजुर्ग सदस्य, त्यामध्ये होता, त्याने विचार केला, बरं बरं ठीक आहे, सरपंच म्हणताय अगदी बरोबर आहे, आपल्या गावाचं नावसुद्धा तालुका या ठिकाणी जाईल. पण नेमकं सरपंच साहेब मला सांगा, खर्च लागेलच. आता तुमची गोष्ट आम्ही काही नाकारू शकणार नाही, ठीक आहे, योजना चांगली आहेत, त्याबद्दल मला काही हे नाही. तर याच्यात खर्च म्हणलं तरी 2-3 लाखाचाही राहीलच, त्यात काय म्हणे होऊन जाईल तो, पण नक्की आपल्या गावाचं बक्षीस मिळेल काय? तर तसा काही आपल्या गावामध्ये कार्यक्रमही झाला नाही. ठीक आहे, माझं म्हणणं आहे का घेऊन घ्या. तर त्यामध्ये होती एक लेडीज सदस्य 2, त्यांना विचारलं, बाई तुम्ही काही करा, मला काही विचारू नका बाप्पा, अशा म्हणून बायांना सरळ म्हणून घेतलं. नाही, योजना चांगलीच आहेत, करून घ्या ना, आम्हाला काय, असं म्हणून त्या महिलांनी सुद्धा म्हणलं. तर ठीक आहे, म्हणण्याप्रमाणे आपल्या गावामध्ये तर ठरलं काय, एक सदस्य नकार दिला होता त्याने की हा कार्यक्रम मला नकोच म्हणून. आणि 5-6 सदस्य जे होते, चला आपल्या गावामध्ये कसल्याही प्रकारे कार्यक्रम झाला नाही तर हा कार्यक्रम योग्य वाटला, त्याकरताना चला हा एक कार्यक्रम आपल्या गावामध्ये घेऊया.
असं ठरवून सरपंचाला थोडीशी धीर आली. धीर आल्यानंतर त्या सदस्यांनासुद्धा मनवलं की चला, का होते, आपल्या एक गावामध्ये एखादा कार्यक्रम झाला तर खर्च म्हटलं तर होतच राहतो. तर त्या सदस्यानं ना हो ना हो करत, ठीक आहे, ठीक आहे, चांगला असेल, होत असेल तर ठीकच आहे, माझी परवानगी आहे, असं म्हणून त्या कार्यक्रमाला मंजुरी मिळाली. मित्रांनो, आता ठरलं होता तो कार्यक्रम नसबंदी. तर मित्रांनो, नसबंदीच्या वेळी सगळ्याची मंजुरी मिळाल्यानंतर लगेच सरपंच खुश झालाय. आता आपल्या गावाला नक्कीच बक्षीस आणि माझं नावसुद्धा लोकांपर्यंत पोचेल अशी त्याची भावना मनामध्ये निर्माण झाली आणि सतत त्याच्या याच्यात शील्ड आपल्या गावाला मिळणार अशी मोठी आणि सत्कारसुद्धा होणार असं त्याच्या मनामध्ये कल्पना येऊ लागली सरपंचाच्या. तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे दिवसेंदिवस दिवसेंदिवस निघत निघत आणि तो दिवस उघडला, तो म्हणजे शिरबोडीचा. शिरबोडीचा दिवस निघाल्यानंतर त्यामध्ये चपराशी गावामध्ये हिंडू हिंडू प्रत्येकाने जे नसबंदी करायची होती त्यांची सर्वांची नावे त्या ठिकाणी आपली यादी एक तयार केली मित्रांनो. आणि नंतर तो दिवसाच्या वेळेस मस्त डॉक्टर साहेब, आपले नवनवीन डॉक्टर आलेत. गावामध्ये लायटिंगची व्यवस्था, रंगीबेरंगी मस्त पडदे, पेंडॉल वगैरे सर्व काही मस्त वाटायचं. असं वाटायचं जशी काही आपल्या गावामध्ये एक जत्राच भरलेली आहे असं प्रत्येक गावकऱ्यांना वाटत होतं. चपराशाने प्रत्येक नसबंदी करणार होते त्यांचेसुद्धा नावं आपल्या रजिस्टरमध्ये लिहून घेतले होते. प्रत्येकाचं वय सर्व काही गोष्टी त्या ठिकाणी केल्या होत्या. ढगलगाड्या जे काही आहेत ते साहित्य काढत होते आणि पेंडालसुद्धा तंबू त्यांचे त्या ठिकाणी एक मोठं भारी ग्राउंड होतं, त्या ठिकाणी उभारल्या गेलं होतं आणि सर्व सामान आपापले व्यवस्थित लावत होते. बेडसुद्धा तिथे त्या ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लावले आणि रात्रीला जेवण भोजनाचासुद्धा भारी कार्यक्रम घेतला होता. ज्याला वाटते, जे खाऊशा वाटते ते खावा. मस्त गावकरी लोक आपले जे वाटते ते मस्त दाबून द्यायचे. गावकऱ्यांना मस्त दाबून जेवण केलं, मस्त काही टन्न विचारूच नको अशी त्याचे पाडे झाले होते मित्रांनो. नंतर झाला सकाळची गोष्ट. त्या सकाळीच म्हणजे 5:30 वाजता नसबंदी करायची होती. तर मित्रांनो, गोष्ट अशी घडली, ज्या ज्या लोकांनी नावं दिली होती ते एकही हजर नव्हते. आता सरपंच विचार केलाय का आतापर्यंत एकही माणूस नाही आला नसबंदी करता. तो विचारात पडला बिचारा, काय करावं काय नाही. तर चपराशाला म्हणे, जा रे बा म्हणे, ज्या ज्या माणसांनी नावं दिले ना त्या प्रत्येकाकडे जाऊन ये. एका घरी गेला आणि विचारलं, अहो भाऊंनी तर नाव दिलं होतं नसबंदी करता, कुठे गेले?
तर महिलाने सांगितले, काय सांगू जी म्हणे, मामाजीची तब्येत ठीक नव्हती म्हणून ते दवाखान्यात गेले, आता ते काही येणार नाही म्हणे. असं म्हणल्यानंतर नंतर चपराशी आणि दुसऱ्या घरी गेला. अहो काय म्हणता, भावानं तर नाव दिलं होतं, कुठे गेले कुठं? काय सांगू म्हणे, आत्ताच तर कोण्यातरी कार्यक्रम होता, कार्यक्रम असल्याकरता ते काही येऊ राहिले नाही, ते सुद्धा चालले गेले. असं काही ना काहीतरी प्रत्येक जण आपलं आपली बहाणे सांगून त्या नसबंदीमध्ये एकही हजर झालेला नाही. असं करता सरपंचाला घाम फुटायला लागला. अहो एवढा मोठा पेंडाल, सर्व काही व्यवस्था अशी, सगळं काही पाहण्यालायक होतं. असं पाहून तो चपराशी सरपंच घामाजिकीर झाला. आता तरी करायचं काय? तर चपराशाला म्हणलं, तू कसाही कर म्हणे, एखाद्या माणूस घेऊनच ये म्हणे, कुठचा धरून आण म्हणे. एक होता गावंडी, म्हणजे मिस्त्रीला काम करत होता, बाहेर गावचा होता तो माणूस. तो मिस्त्री आला, त्याला म्हणलं, ए बाबा चाल म्हणे, सरपंच बोलवत आहे. आता याला वाटलं की सरपंच बोलवत आहे म्हणजे नक्कीच कोणतं तरी काम असेल, मग माझ्या हातून काहीतरी चुका काही घडल्या असेल, असं म्हणून त्या चला म्हणे येतो म्हणे. तर तो गावंडीसुद्धा मिस्त्री त्याच्यासोबत आला, चपराशासोबत, आणि म्हणे सरपंच साहेब सांगा काय काम आहे? सांगा म्हणे साहेब म्हणे का कशाला बोलावलं म्हणे. तुला बोलावण्याचं कारण म्हणलं ते एकच आहे, आज तुला या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि प्रत्येक माणसाने नसबंदी केलं पाहिजे कुटुंब नियोजनासाठी. सरपंचानं खूप प्रेमळ त्याला समजून सांगितलं, परंतु त्याला काही तिथलं समजलं नाही. तो म्हणाले चल म्हणे तुझं आता नसबंदी करायची आहे. असं म्हणल्यादर्शीनं तो गावंडी बोंबलायला लागला, अहो नोकाजी नोका, मला दोन पोरी आहे जे पोराचा पत्ता नाही आहे, माहेरकडले जे सासूरवाडीकडले म्हणताय पोरगा झाल्याशिवाय मला तोंडकाड दाखवू नको असे म्हणताय जी, मला नेऊ नका जी तिथं, मला असं नेऊ नका जी, असं म्हणता म्हणता लढत लढत तो त्या ठिकाणी लढू लागला आणि हात झणकाडत झणकाडत पूर्ण आपला तो परून गेला. मित्रांनो, अशा प्रकारे एकही त्या ठिकाणी नसबंदी करता माणूस उपस्थित झालेला नाही. आणि मित्रांनो, अशा प्रकारे जो शिल्ड आपल्या सरपंचाचं स्वप्न होतं ते पाहण्यात मिळालं. तर अशा प्रकारे ही झाली आपल्या बोंबलवाडी गावातील मजेदार कहाणी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मात्र लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण काय नवनवीन व्हिडिओसह सर भेटत राहूया.